बातमी धुळ्यामधून. धुळ्यामध्ये जीर्ण आणि धोकादायक इमारतींना आता पालिकेनं नोटीस दिलेली आहेत. पालिका अशा इमारतींचं ऑडिट करणार आहे आणि जवळपास एकशे छप्पन्न इमारतींना पालिकेनं नोटीस दिली आहे. धुळ्यामध्ये जीर्ण आणि धोकादायक एकशे छप्पन्न इमारतींना ही नोटीस देण्यात आलेली आहे. पावसाळ्यापूर्वी आता Dhule महापालिका ही या संपूर्ण कामांना वेग आलेला आहे. जवळपास जीर्ण आणि धोकादायक इमारतींना एकशे छप्पन्न इमारतींना ही नोटीस देण्यात आली आहे.
तर या निमित्ताने माझं असं सांगणं राहील या या भागातल्या लोकांना, ज्या लोकांना नोटिसा दिल्यात त्यांनी या या इमारतीचा रहिवासासाठी किंवा अन्य कारणासाठी पण वापर करू नये. याबाबत काही पाऊस खूप जास्त झाल्यानं किंवा त्या इमारतींना धोका असल्यामुळं त्या जर इमारती पडल्या आणि काही जीवितहानी झाली, मालमत्तेचं नुकसान झालं तर त्याला महानगरपालिका जबाबदार राहणार नाही.